नमस्कार सर्वांना, S C N news चॅनलमध्ये मी आपले स्वागत करते. ऐकूयात आजच्या ठळक बातम्या. गावांतर्गत कायदा व सुरक्षा अबाधित ठेवण्यासाठी पोलीस पाटील हा महत्त्वाचा दुवा आहे, असे प्रतिपादन नळकस, तालुका सटाणा येथे आयोजित बागलाण तालुका पोलीस पाटील संघटनेच्या झालेल्या बैठकीत जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी केले. दीपावली काळात होणाऱ्या घरफोड्या रोखण्यासाठी व निवडणूक काळात अनुचित प्रकार घडू नयेत यावर खबरदारी घ्यावी. आपल्या परिसरात कोणी धमकावणे, दादागिरी करत असेल तर पोलीस प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी तत्पर असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी. अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी पोलीस जनता यांचा समन्वय महत्त्वाचा असून गावांतर्गत होणारे तंटे यावर बारकाईने लक्ष ठेवून कायदा मोडणा यांवर कडक कारवाई करावी. तसेच महिलांवर होणारे अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी महिला सखीच्या माध्यमातून कठोर कारवाई पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येईल असे नमूद केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुपखेडा पोलीस पाटील बाळासाहेब ठाकरे उपस्थित होते. पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष किरण पाटील, तालुकाध्यक्ष महेंद्र भामरे यांच्यासह बागलाण तालुक्यातील पोलीस पाटील, महिला पोलीस पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक विश्वास देवरे यांनी केले. आभार किरण पाटील यांनी मानले. S C N news चॅनलसाठी प्रतिनिधी Satish Kapadnis, Nampur. S C N news चॅनलला बातम्या आणि जाहिरातींसाठी संपादक विजयकुमार इंगळे यांच्याशी थेट संपर्क साधा. भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत धन्यवाद.
परंतु आपल्या ह्या कार्यक्रमाचं मी आज खऱ्या अर्थाने सांगतो की सार्थक झालं की जे आपण प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम घेतोय, तर मला नाही वाटत की पाटलांच्या गावात कधी भानगडी होईल आणि पोलीस येतील आणि परत आपलं काही असं सर्वांनी जमणं शक्य नव्हतं. तर आपल्या ह्या जो उपक्रम आपण सर्वांनी एस पी साहेबांनी सांगितला आणि आपण सर्वांनी त्याची अंमलबजावणी केली, त्याच्यामुळेच ते खरं शक्य आहे, नाही तर ते शक्य होत नाही. कारण नुसतंच फक्त एकदा म्हटलं बाबा चला आपण घेऊ आणि मग घेऊ घेऊ म्हणता म्हणता वर्ष दोन वर्ष निघून जातात आणि तसं काही होत नाही. परंतु पाटलांनी स्वतः पुढाकार घेऊन ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या खरंच वाखाणण्याजोगं आहे. आता ह्या गावात बरेच आपले पोलीस पण येत असतील किंवा मला मी तर पहिल्यांदाच आलोय आणि मला नाही वाटत परत पाटील बोल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे गुन्हेगार आहेत, ज्यांच्या रील्स व्हायरल होतात किंवा काही चुकीच्या गोष्टी जे करतायत त्यांची माहिती सुद्धा देखील आपण कळवायची आहे. त्या दृष्टीने काय होईल की आपल्याला गावामध्ये एक मोहीम तयार करता येईल. समजा नामपूरला होऊ शकते, ताराबादला होऊ शकते, तर तसे काही आपल्या गावात कोणी दहशत पसरवणारे, रील्स बनवणारे चुकीचे, ज्याच्याकडून गावाला समजा वाटतं भीतीचं वातावरण निर्माण होते, अशा लोकांची यादी एक तयार करून मला द्या, आपण त्याप्रमाणे त्यांच्याकडून वधून घेऊ असतो, कारण ते तुमच्यावर पोहोचू शकत नाही आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणे इन the sense त्या पब्लिक पर्यंत पोहोचवणे हा उद्देश माझा आहे. त्यामुळे त्यांना पण सूचना देऊन ठेवा की पुढच्या वेळेस लेखी अर्जाशिवाय शिवाय त्यांना कोणाला गैरहजर राहता येणार नाही म्हणून सांगा. आणि ज्यांनी आले जे नाही आले त्यांचा पगार एक दिवसाचा मानधन कमी करू, म्हणजे ती वाईट गोष्ट आहे माझ्यासाठी, परंतु ती करावं लागणार आहे मला असं वाटतंय. कारण की बरेच आता तिकडं पण ठेवला तर ते फोन करून सांगतात, सर मला अरे पण एकच दिवस आहे ना महिन्यातून, तुम्हाला एकच दिवस आहे. मी तर माझ्या पाटलांना सांगितलं होतं दर आठवड्याला ठेवूया आपण, दर आठवड्याला ठेवलं तर मला सारखे.